धुळ्यातल्या शासकीय दूध डेअरी भागात असणाऱ्या दोन अरुंद रेल्वे भुयारी मार्गांमुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. दसरा मैदान चौकापासून शासकीय दूध डेअरी भागात जाणाऱ्या अरुंद रेल्वे भुयारी मार्गातून प्रवास करताना एकाच वेळी एकच रिक्षा जात असल्याने नागरिकांना तीव्र मनस्ताप सहन करावा लागत आहे. एका वेळी दोन रिक्षा आमने सामने आल्याने दोन्ही रिक्षा पास होत नसल्याने फसल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. तर दुसऱ्या भुयारी मार्गात गुडघाभर पाणी साचत असल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे रोजच्याच या त्रासाला कंटाळून नागरिकांनी रोष व्यक्त केला असून रेल्वे प्रशासनासह धुळे जिल्हा प्रशासनाने यावर तोडगा न काढल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. मिल परिसरासह शासकीय दूध डेअरी भागातील नागरिकांना याच अरुंद रेल्वे भुयारी मार्गातून प्रवास करावा लागत असल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत असल्याचं दिसून आलं आहे. अशातच दोन्ही भुयारी मार्गांमध्ये गुडघाभर पाणी साचल्याने नागरिकांना तीव्र मनस्ताप सहन करावा लागत आहे. याच भुयारी मार्गाचा उपयोग भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात जाण्यासाठी नागरिक करत असल्याने या भुयारी मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे रेल्वे प्रशासनासह जिल्हा प्रशासनाने नागरिकांचे होणारे हाल पाहता अरुंद भुयारी मार्ग मोठा करावा व साचलेल्या पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अहो, हे मिल परिसरामधले भीमनाथ नगर आणि केदार सिटीचे बोगदं आहे. तिथं पाणी 24 तास मोठं तुंबलेलं असतं व त्याला कोणी प्रशासन भागीदार होत नाही. तर आम्ही सामान्य लोक काय करायचं? सकाळी 6:30 वाजता ड्युटीला जावं लागतं, तर ते पाणी समजत नाही किती आहे काय आहे. डायरेक्ट आम्हाला सायकलला ब्रेक नसतं, काही नसतं, डायरेक्ट आम्ही पाण्यामध्ये सायकल चालवतो. तुम्ही काही याच्याबद्दल दखल घेता का नाही? हां, का झोपलेले आहात तुम्ही? झोपलेले असेल तर असं सांगा. पुढारी पाडारी काहीच कामाचे नाही असं वाटतं मला. काय सांगायचं तुम्हाला? सामान्य लोक जगायचं का नाही जगायचं धुळ्यामध्ये हे सांगा तुम्ही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर पहाटेच्या सुमारास वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. मात्र बिबट्या पकडला गेल्यानंतरही ग्रामस्थ व विद्यार्थी यांचा रोष ओसरण्याचं नाव घेत नाही. बिबट्याने गेल्या काही दिवसात जनावरांवर तसेच मानवांवर हल्ले केल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे आज सकाळी बिबट्या पिंजऱ्यात कैद झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी हा बिबट्या ठार मारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा निर्धार व्यक्त करत रस्ता रोको आंदोलन सुरू केले. आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी वन विभागाच्या पथकाला आणि पोलिसांना घेराव घातला. पिंजऱ्यातील बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू व्हॅनद्वारे अन्यत्र हलवण्याचा प्रयत्न केला असता नागरिक आणि विद्यार्थ्यांनी त्यास ठाम विरोध दर्शवला. जोपर्यंत बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, विद्यार्थी तसेच पोलीस व वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. परिस्थिती तणावपूर्ण असून आंदोलकांच्या मागणीचा तोडगा काढण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहे.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
सिद्धार्थ विठ्ठल निलक, मी श्री DR Bhosale विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता. तर सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय आम्ही शाळेत जाणार नाही, पिंजरा सुद्धा हलून देणार नाही.
देवगावमध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे 8-9 बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळतंय, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.
इथं गेल्या 2 तासापासून इथं बिबट्या पकडलेला आहे. सर्व ग्रामस्थांची व गावकऱ्यांचं मागणी की जो इथं पकडलेला बिबट्या आहे त्याला जोपर्यंत ठार करत नाही तोपर्यंत आम्ही बिबट्याला इथून कुठल्याही प्रकारे हालू देणार नाही. कारण इथं शेजारी शाळा असल्यामुळे लहान मुलं शाळेत जातात, इथं दहशत निर्माण झालेली आहे. अक्षरशः मुलं शाळेत येत नाहीये आणि इथं शेतात काम करण्यासाठी मजूर पण येत नाहीये.
तिथं अक्षरशः कुत्रे झालं, मांजरं झालं खाल्लेले. त्याच्यानंतर पण गेले इथं देवगावमध्ये, महादेवनगरमध्ये बिबट्यांच्या लढाया झालेल्या होत्या. तिथं त्यांची निशाणी होती, केस पडलेले होते, नख पडलेले होते. ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवसानंतर पिंजरा टाकला. देखील पिंजरा टाकल्यानंतर पण 2 दिवसांनी तो पिंजरा तिथून उचलून घेऊन गेले. काय यांच्याकडे पिंजरे नाही का ठेवण्यासाठी? यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला त्याची प्रोसिजर करू द्या. यांची प्रोसिजर एकच आहे का 4 ते 5 माणसं खाल्ल्यानंतर याला ठार मारण्याची. कधी माणसं मेल्यावरती यांच्या ठार मारून काय उपयोग आहे याच्यासाठी?
बिबट्या जो पकडलाय, आता सर्व पार्श्वभूमी तर सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तर बिबट्या इथून पकडले जातात आणि 20-25 किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वस्तीकडे जातात, तिथं पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांचे कुठंतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, तर लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशतीखाली जगतोय. आणि जर याला जर ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उठल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्यांना जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik. Wadi Bokor road परिसरातल्या सुयोगनगरमधल्या प्लॉट नंबर 13मध्ये चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास घरात प्रवेश करत कपाटातील 4 लाख रुपये रोकड चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी राधेश्याम सोनगिरे यांनी घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली असून पोलिसांनी तात्काळ फॉरेन्सिक लॅबसह श्वान पथक घेऊन तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोल्ड लोन भरण्यासाठी ठेवलेले पैसे चोरट्यांनी लंपास केल्याने सोनगिरे यांनी नाराजी व्यक्त करत चोरट्यांचा तपास लावण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. पोलिसांनी देखील परिसरातील CCTV footage तपासणीला सुरुवात केली असून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.
मी राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर 13. माझ्या घरी रात्री चोरी झाली. कपाटातनं पैसे गेले, 4 लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते.
तरी मला माझी रक्कम तपास करून मिळावी ही माझी विनंती आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जळगाव शहरातील MIDC परिसरातील RL चौफुलीजवळ असणाऱ्या आर्यव्रत नावाच्या कंपनीला सकाळी 11 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची माहिती समोर आली असून घटनास्थळी महानगरपालिकेच्या 5 ते 6 बंबांद्वारे आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आगीत नेमके किती नुकसान झाले याची आकडेवारी अद्याप प्राप्त झाली नसून सुदैवाने जीवितहानी न झाल्याचे वृत्त समोर येत आहे. सकाळच्या सुमारास अचानकपणे आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. आगीने मोठे रूप धारण केले होते. यावेळी मनपाच्या अग्निशामक दलाच्या बंबाच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. या आगीमध्ये कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, जळगाव. धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून कडाक्याची थंडी पडल्याने थंडीपासून संरक्षणासाठी नागरिकांनी शेकोटीचा आधार घेतल्याचं दिसून आलं आहे. थंडीच्या कडाक्यामुळे सायंकाळी 8 वाजेनंतर शहरातले रस्ते निर्मनुष्य होण्याचे प्रकार देखील समोर आले आहे. गेल्या 2 दिवसांपासून धुळे जिल्ह्यात थंडीने निच्चांक गाठला आहे. त्यामुळे या थंडीपासून बचावासाठी नागरिकांनी स्वेटर, शॉल यांसह गरम उबदार कपडे परिधान करण्याला प्राधान्य दिले असून अनेक ठिकाणी शहरासह ग्रामीण भागात नागरिकांनी शेकोटीचा आधार घेत थंडीची मजा लुटण्याचा प्रयत्न केला आहे.
आर्णी गावावरून बोलतोय. या 2-4 दिवसापासून अशी थंडी जोरात चालू आहे, तर म्हाताऱ्या माणसांना जे दमवाले आहेत त्यांची अशी प्रगती झाली आहे. ते खोकला, दमा, त्या घराच्या बाहेर निघता नाही, दवाखाना चालता आहे. अशा एवढी थंडीचं प्रमाण वाढलं, याच्या पुढे काय होणार आहे ते काही सांगता येणार नाही.
शेकोटी.
शेकोटी करावी लागते. घरामध्ये गौरीचा हार त्याच्यात धरून बसावं लागतं. एवढा बाहेर निघायची हिंमत नाही आहे म्हाताऱ्या माणसांची. आणि कामधंद्यावाल्यांचे बी एक शरीराला फार थंडीचा परिणाम वाढल्यामुळे ते पण कामधंद्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. आणि रोजगार म्हणून मजुराचं ते उशिरा उठा आणि 10 जे 8 वाजेला कामाला जात होते ते कमीत कमी 9, 9:30 वाजता कामाला जाऊ राहिले.
मी विवेक वाल्हे. मागील 2 ते 3 दिवसापासून थंडीचं प्रमाण खूप वाढल्यामुळे तर आम्हाला सिक्युरिटीचा आधार घ्यावा लागतो आहे. तर आपण सुद्धा बघू शकता की थंडी आता चालूच झाली तरी एवढी थंडीचा प्रादुर्भाव आहे, अजून किती वाढू शकतो तर हे आपण सांगू शकत नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. चिमठाण्यातल्या आमराळे गावात 3 बिघा ऊसाचे शेत जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांच्या शेतात शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री जयकुमार रावल यांनी महसूल, वीज वितरण कंपनी व कृषी विभाग या तिघा विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे आदेश दिले. यावेळी तिघाही विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या शेतीचे पंचनामा केले. यावेळी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने चिमठाणे जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य वीरेंद्र गिरासे, डॉक्टर भरत बोरसे, माजी सरपंच भीमसिंह गिरासे, जगतसिंग गिरासे, भटू गिरासे, जयसिंग गिरासे, अनिल देसले यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत शेतकऱ्याला दिलासा दिला आहे. आधीच अवकाळी पावसामुळे शेतकरी त्रस्त असताना त्यात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी चांगलाच हवालदिल झाला आहे.
माझ्या चिमठाणे जिल्हा परिषद गटातील अमराळे येथील शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांच्या गट नंबर 151 ड चा 2 येथे 3 बिघे म्हणजे 90 आर ऊस लागवड केलेली होती.
काल दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने सदर ऊस संपूर्ण जळून खाक झाला असून सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने मी काल महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री, आमचे नेते आदरणीय श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्याशी दूरध्वनीने संपर्क साधून सदर ऊस जळाल्याबाबत संपूर्ण माहिती सांगितली. त्यानुसार जयकुमार भाऊ रावल साहेब यांनी महसूल यंत्रणा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तसेच कृषी विभाग यांना आदेशित केल्याने तिघा विभागांनी संयुक्त पंचनामा करून सदर शेतकऱ्यांना जे झालेले नुकसानाबाबत लवकरात लवकर मदत देण्याचे आश्वासित केले.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shindkheda.